माझी खूप इच्छा होती की मला एखादी फॉरेनची मुलगी बायको म्हणून भेटावी. खूप दिवसानंतर माझी ही इच्छा पूर्ण झाली. मला अतिशय सुंदर मोठ्या छातीची, जाड बुडाची फॉरेनची गोरीपान मुलगी बायको म्हणून भेटली. पण 5 वर्ष होऊन देखील तिला मूलबाळ होत नव्हतं. म्हणून मी हॉस्पिटलमध्ये तिची तपासणी केली तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तिचा तर खालूनच. मी कॉलेजमध्ये असल्यापासून मला नेहमी वाटायचं की एखादी फॉरेनची मुलगी मला बायको म्हणून भेटावी. त्यासाठी मी खूप शिकण्याचा प्रयत्न केला, पण मला शिक्षणामध्ये यश आले नाही. म्हणून मी कॉलेज झाल्यानंतर माझा स्वतःचा बिझनेस चालू केला. मी माझी प्रायव्हेट बस सेवा सुरू केली. सुरुवातीला तर 1-2च बस होत्या. त्यानंतर हळूहळू माझा व्यवसाय वाढत गेला. या व्यवसायामध्ये मला खूप पैसा मिळत होता, पण तरी देखील मी अजून लग्न केलं नव्हतं. जवळजवळ माझं वय 35 झालं होतं. माझे आई बाबा मला लग्नासाठी विनवणी करून कंटाळून गेले होते. पण मी त्यांना आधीच सांगून ठेवलं होतं की मी लग्न करणार तर फॉरेनच्या एकदम गोऱ्यापान सोनेरी केसांच्या मुलीबरोबरच, नाहीतर मी लग्नच करणार नाही. मी लग्नासाठी विदेशात सुद्धा नाव नोंदणी केली होती, पण माझ्याबरोबर लग्न करण्यास कोणीच तयार होत नव्हतं. त्यामुळे माझं मन उदास झालं होतं. एके दिवशी असं काही झालं की मलाही विश्वासच बसला नाही. माझ्या मनात मी कॉलेजमध्ये होतो तेव्हापासून जे चित्र होते तशीच मुलगी मला माझ्या बसमध्ये बसलेली दिसली. मग मी तिला माझी ओळख सांगितली नाही. तसंच मी तिच्या जवळ जाऊन बसलो आणि एखादा प्रवासी असल्यासारखं दाखवलं. मी आधीच इंग्लिश शिकलो होतो, कारण मला माहीत होतं की फॉरेनची एखादी मुलगी आली तर मला इंग्लिश बोलता यायला पाहिजे. पण ती मुलगी मराठीसुद्धा बोलू शकत होती. मी तिला तिचं नाव विचारलं तेव्हा ती म्हणाली की मी लिली आहे. तिने देखील मला माझं नाव विचारलं. जवळजवळ प्रवासामध्ये मी तिच्याबरोबर 2 तास होतो. आम्ही खूप काही बोलत प्रवास केला. मला तिच्या मनातलं समजलं होतं. ती सुद्धा बिगर लग्नाची होती आणि तिने देखील मला पसंत केलं होतं. त्यानंतर मी तिला माझा मोबाईल नंबर दिला, पण तिने मला तिचा मोबाईल नंबर दिलाच नाही. 2-3 दिवस मी तिच्या फोनची वाट पाहत होतो. फोन येतच नव्हता. मग एके दिवशी तिचा कॉल आला आणि तिने मला भेटायला येणार आहे असे सांगितले. तिने मला एका हॉटेलवर जेवणासाठी बोलवले होते. अशीच आमची ओळख होऊ लागली. पण मला तिला प्रपोज करायचं जमत नव्हतं. एके दिवशी लिलीनेच मला प्रपोज केलं. मग आम्ही एकमेकांबरोबर लग्न करण्याचं ठरवलं. मी माझ्या आई-बाबांना सुद्धा सांगितलं.
माझे आई वडील तर माझ्या लग्नाचे ऐकून खूप खुश झाले होते, पण लग्नासाठी लिलीचे कोणीच येणार नव्हते, कारण लिली एक अनाथ मुलगी होती. एका अपघातामध्ये तिचे आई वडील देवाघरी गेले होते असे तिनेच आम्हाला सांगितले होते. मग लिलीच्या आणि माझे लग्न झाले. माझी बायको लिली दिसायला खूप सुंदर होती. मी तर कॉलेजमध्ये असल्यापासून मोठ्या बुडाच्या मुलीचं स्वप्न पाहत होतो. लिली तशीच होती, गोरीपान अंगाने भरलेली. तिचं शीट खूप मोठं होतं. माझ्या मनासारखी बायको भेटली म्हणून मी तर खूप आनंदी झालो होतो. काही दिवसांनी आमची मधुचंद्राची रात्रसुद्धा व्यवस्थितरित्या पार पडली. मला तर लिली खूप आवडली होती. खूप मोठ्या बंगल्यात माझे आई वडील आणि आम्ही दोघे नवरा बायको राहत होतो. लिलीच्या आणि माझ्या लग्नाला जवळजवळ 6 महिने होऊन गेले होते. रात्रीचं आमचं सर्व व्यवस्थित चालू होतं. लिली माझी खूप काळजी घ्यायची. असेच आमचे दिवस सुखाने जात होते. आता लग्नाला 2 वर्षे होऊन देखील आम्हाला काहीच मूलबाळ नव्हतं. मी लिलीला सारखं म्हणायचो की आपण मूलबाळ होण्यासाठी दवाखान्यात उपचार घेऊ, पण लिली यासाठी नकार देत होती. ती म्हणायची की यापेक्षा आपण एखाद्या अनाथालयातून एखादं बाळ घेऊ, पण ते माझ्या आईवडिलांना मान्य नव्हतं आणि मला सुद्धा असं करणं जरा विचित्रच वाटत होतं, कारण काहीच उपचार न करता एखादं अनाथालयातील बाळ घेणे मला सुद्धा चुकीचं वाटत होतं. उपचार करून देखील मूलबाळ होत नसेल तर मग अनाथ आश्रमातून बाळ घेणे योग्य होतं. माझ्या मित्रांचे आत्ता लग्न झालेले होते. सर्वांना काही ना काहीतरी मूलबाळ होतं. आता माझी आई मला सारखं टोमणे मारू लागली होती. माझी आई म्हणत होती की अरे राहुल, तुला समजत नव्हतं का रे? तुला म्हणलं होतं की तू आपल्याच इकडची मुलगी बायको कर. तुला सांगितलं होतं फॉरेनच्या मुलीच्या नादी लागू नकोस. बघ आता किती दिवस झालं आहे का तुम्हाला काही? जर हे लिलीने ऐकलं असतं तर ती खूप रडायची. मला माझ्या बायकोवर खूप प्रेम होते, म्हणून मी माझ्या आईला सारखं गप्प बसायचं सांगायचो. असंच एके दिवशी दिवाळीच्या सणानिमित्त घरामध्ये साफसफाईचे काम होते, तेव्हा मला लिलीच्या पर्समध्ये एका तरुण हँडसम पुरुषाचा फोटो दिसला. त्यावर मी लिलीला याबद्दल विचारले, तेव्हा ती म्हणाली की हा माझा खूप चांगला मित्र हॅरी आहे. आता तो इंग्लंडमध्येच राहतो, पण मला आता त्याचा पत्ता माहीत नाही. मी याबद्दल माझ्या बायकोला जास्त काही विचारू शकत नव्हतो, नाहीतर तिच्या मनात वाटलं असतं की मी तिच्यावर शंकाच घेत आहे की काय, म्हणून मी हा विषय येथेच बंद केला. 2-3 दिवसांनी अचानक लिलीला चक्कर आली आणि ती बेशुद्ध झाली. मी आईला म्हणालो की आई, तू तिला दिवाळीच्या सणाचे खूप काम सांगितले असशील, म्हणूनच ती चक्कर येऊन पडली असावी. मग आई म्हणाली की अरे तिला आधी दवाखान्यात घेऊन जा, बहुतेक ती प्रेग्नेंट झाली असावी. मी आईला म्हणालो की काहीतरीच काय. मग मी तिला तसंच उचलून दवाखान्यामध्ये घेऊन गेलो. दवाखान्यामध्ये डॉक्टरांनी तिच्यावर उपचार केले व 2 तासाने डॉक्टर माझ्याकडे रिपोर्ट घेऊन आले. डॉक्टर म्हणाले की तुम्हाला तुमच्या बायकोबद्दल सर्व काही माहीत आहे का? हे लग्न तुम्ही तुमच्या मर्जीने केले आहे का?
मग मी डॉक्टरांना म्हणालो की हो, मी लिलीबरोबर माझ्या इच्छेनेच लग्न केले आहे, म्हणजे आमचा प्रेमविवाह आहे. डॉक्टर म्हणाले की तुमच्या बायकोने तुम्हाला तिच्याबद्दल माहिती दिली होती का? मी म्हणालो की कसली माहिती? त्यानंतर डॉक्टर जे काही म्हणाले ते ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या अंगावर काटा फुटला होता. मला तर काही समजलं नाही. डॉक्टर म्हणाले की तुमची बायको स्त्री नसून एक पुरुष आहे. तिने तिच्या खालच्या अवयवाची प्लास्टिक सर्जरी केलेली आहे. तशी आम्ही तिची तपासणी देखील केली आहे आणि त्यामुळे ती कधीच आई होऊ शकत नाही, कारण ती एक पुरुष होती. डॉक्टरांच्या तोंडातून असं ऐकल्यानंतर मी म्हणालो की डॉक्टर साहेब, तुम्ही खोटं बोलू नका. डॉक्टर म्हणाले की राहुल, आम्हाला खोटं बोलून काय करायचं आहे? पेशंटला सर्व काही खरं सांगणे हे आमचं कर्तव्य आहे. मग त्यांनी मला रिपोर्ट दाखविला आणि डॉक्टरांनी सोनोग्राफी केलेला तो व्हिडिओसुद्धा मला दाखवला. हे ऐकून तर मला खूप राग आला होता. मला समजत नव्हतं की आता मी काय करू. मी जिला मुलगी समजून जीवापाड प्रेम करत होतो ती तर एक पुरुष होती. म्हणजे लिलीने मला चांगलंच फसवलं होतं. आता माझ्या आईवडिलांचे बोलणं माझ्या लक्षात आले. माझे आईवडील म्हणत होते की तू आपल्या देशातली काळी सावळी मुलगी बायको कर. आपल्या देशातली मुलगी आपल्याला माहीत असते आणि आपल्या देशातली मुलगी आपली संस्कृती जपून असते. आता तर मला खूप पश्चाताप होऊ लागला होता. माझ्या आयुष्यातले 5 वर्षे मी एका प्लास्टिक सर्जरी केलेल्या पुरुषाबरोबर घातले होते. मलाच माझा वास आल्यासारखं वाटत होतं. नवरा बायको रात्री जे काही करतात ते मी एका पुरुषाबरोबर केले, ते पण एवढ्या दिवस. मलाच माझी चीड येऊ लागली होती. मला त्या सर्व रात्री आठवू लागल्या, मी कोणत्या कोणत्या पद्धतीमध्ये माझ्या बायकोवर रात्रभर प्रेम केलेले होते आणि ती एक पुरुष निघाली. मी तर डोक्यावर हातच मारून घेतला. एवढी भयानक फसवणूक आजपर्यंत कोणाबरोबरच झाली नव्हती, ती माझ्याबरोबर झाली होती. कॉलेजमध्ये असल्यापासून मीच अट्टहास करत होतो फॉरेनची बायको करायची म्हणून, पण ते मला परवडलं नव्हतं. माझ्या नशिबी प्लास्टिक सर्जरी केलेला पुरुष आला होता. एक तृतीयपंथी माझी बायको झाली होती, पण एवढा दिवस तर ती एखाद्या स्त्रीसारखी राहत होती. मला तर काही समजलं नाही. मला लिलीने आवाज दिला. मी लिलीच्या दिशेने गेलो तेव्हा लिली दवाखान्यातच होती. तिला सलाईन दिलेले होते. मी तिच्या दोन कानाखाली दिल्या आणि तिला विचारलं की तू एक पुरुष असून सुद्धा माझ्याबरोबर लग्न केलं, मला फसवलं, तू तर एक तृतीयपंथी आहेस. मी असं बोलताच लिली रडू लागली. मी तिला म्हणालो की आता मी तुझी तक्रार पोलीस स्टेशनमध्ये करणार आहे. मी असं बोलताच ती खूप घाबरली आणि माझ्यासमोर हात जोडू लागली. ती म्हणाली की मला माफ करा राहुल, माझी खूप इच्छा होती की मी एका मुलीसारखं आयुष्य जगावं, मी सुद्धा कोणाबरोबर लग्न करावं, संसार करावा, म्हणून मी असं केलं आहे. लिली म्हणाली की त्या दिवशी तुम्हाला जो फोटो माझ्या पर्समध्ये दिसला होता मीच तो हॅरी आहे. मी माझ्यावर प्लास्टिक सर्जरी करून घेतली आणि हॅरीची लिली झाली. राहुल, मला तुमच्यावर खूप प्रेम आहे, मला तुमच्यापासून वेगळं करू नका.
मी तिला म्हणालो की प्रेम असं फसवून करत नसतात. तू शुद्ध फसवेगिरी माझ्याबरोबर केली आहेस आणि यापुढेही करशीलच, म्हणून मी तुला आता माझ्याजवळ ठेवू शकत नाही. मी तुला आता सोडचिठ्ठी देणार आहे. मी तुझा कायमचा त्याग करून टाकणार आहे. एकदा धोका देणारा माणूस वेळोवेळी धोका देऊ शकतो. तू यानंतरही मला फसवणार नाहीस याची काय गॅरंटी आहे? तू मला एवढा मोठा धोका दिला आहेस, तुला कसं समजलं नाही की कधीतरी मला हे समजेल आणि तुझं पितळ उघडं पडेल? त्यानंतर लिलीने उठून माझे पाय धरले, पण मी तिला असं माफ करणार नव्हतो. मी पोलिसांना फोन लावून त्यांच्याकडे माझ्या बायकोची फसवणुकीबद्दलची तक्रार केली. मी तक्रार करताच पोलिसांनी माझ्या बायकोला ताब्यात घेतले. त्यावेळेस तपासणी अंतर्गत असं माहीत झालं की लिलीचे पासपोर्ट आणि विजा हे सुद्धा डुप्लिकेट होते. त्यामुळे लिलीला खूप मोठा दंड झाला आणि मी देखील तिच्यापासून सोडचिठ्ठी घेतली. मी आधीच माझ्या आईवडिलांचं ऐकायला पाहिजे होतं. केवळ माझ्या आईवडिलांचं न ऐकल्यामुळे माझ्या जीवनातले 5 वर्ष असेच गेले होते. बायको ही देखणी नसली तरी चालेल, पण फसवणूक करणारी नसली पाहिजे, तेव्हा संसार सुखाचा होत असतो. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही गोष्ट आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.